दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गुंगीचे औषध पाजून भूतबाधेवर इलाज करण्याच्या बहाण्याने एका भोंदू बाबाने विवाहित महिलेवर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना सिडको येथे उघडकीस आली आहे. पीडित विवाहित महिलेला लग्नानंतर काही दिवसांनी पोटदुखीचा त्रास होत होता. औषध उपचार करून देखील फरक पडत नसल्याने या पीडितेवर कोणीतरी जादूटोणा किंवा भूतबाधा केल्याचा समज झाल्याने पीडितेच्या सासऱ्यांनी आणि एका नातेवाईकाने तिला वडाळा गावातील मेहबूबनगर येथे राहणाऱ्या भोंदूबाबाकडे इलाजासाठी नेले. भोंदूबाबाने तिच्या अंगात एका माणसाचे व दोन महिलांचे भूत असल्याचं तिला सांगितलं. तसेच तिच्यावर इलाज करण्यास चालू केले. या दरम्यान भोंदूबाबा काही दिवसांनी तिच्यावर इलाज करण्यासाठी या पीडितेच्या घरी आला. तिच्यावर उपचार करण्याच्या बहाण्याने सर्व सदस्यांना बाहेर काढले. त्यानंतर या महिलेवर त्याने गुंगीकारक औषध फुंकारत तिच्याशी जबरदस्ती लैंगिक अत्याचार सुरू केले. मात्र ती शुद्धीवर येताच त्याला विरोध करू लागल्याने भोंदूबाबाने ही बाब कोणाला सांगितली तर तुझ्या पूर्ण परिवाराला मारून टाकेल असा तिला दम दिला. त्यामुळे घाबरलेल्या पीडितेने ही बाब कुटुंबियांना सांगितली नाही. मात्र नंतर नाईलाजास्तव ही गोष्ट तिने घरी सांगताच पीडितेच्या कुटुंबियांनी इंदिरानगर police ठाण्यात धाव घेत अमीन हुसेन यासीम शेख या भोंदूबाबा विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास police करत आहेत. अमित कबाडे, दक्ष न्यूज, nashik.